हा गुन्हा दाखल केला त्यांनी. ह्यो गुन्हा दाखल ते मागं घेते नाही तवर आम्ही तिथंच बसणार आणि फाशी घेणार तिथं.
अकोले तालुक्यातील देवगाव येथे झालेल्या आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या स्मारकाच्या सुशोभीकरणाचं काम चालू असताना कामगारांकडून अनावधानानं पुतळ्याची विटंबना झाली. मात्र याला दोषी सदर ठेकेदार अजित नवले आणि शैलेश पांडे यांना जबाबदार धरत त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा मागे घ्यावा यासाठी काल अकोले बंद ठेवत निषेध करण्यात आला. आज पाडाळणे येथे अजित नवले यांच्या समर्थनार्थ पाडाळणे बंद ठेवण्यात आलं. यावेळी अजित नवले यांच्या आई तसेच वडील चुलते यांना भावना व्यक्त करताना अश्रू अनावर झाले होते.
बाळासाहेब गौराम नवले.
जो इंजिनियर अजित बाळू नवले तुमचा मुलगा आहे, त्याच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि आता तुम्ही जे काय आहे गावकरी साखळी उपोषणाला बसलाय, नेमकं काय म्हणणं काय आहे तुमचं?
हो. काही नाही, माझ्या मुलावरचं जे कमी व्हावं.
बोला ताई.
आम्ही गरिबीतून हे केलं, शिक्षण केलं, ते एवढा गुन्हा मागं घ्यावा याने.
मुलाची काही चुकी नाही आहे.
मुलाची काही चुकी नाही.
याच्यामध्ये बळजबरीने राजकारण आणलं जातं.
बळजुबरीनं राजकारण आणले जाते.
म्हणजे राजकारणामुळं आपल्या दोन मुलांचा बळी जातो.
हो.
हो.
हे कुठं राजकारणाने थांबवलं पाहिजे.
हा, थांबलं पाहिजे नाही.
आणि जो गुन्हा आहे तो तेव्हा असं तुमचं म्हणणं आहे.
मागं घ्यावा.
आता तुम्ही गावकऱ्यांनी मिळून जे साखळी उपोषण सुरू केले, आता हे कुठपर्यंत चालणार आहे?
हे जोपर्यंत ते माघार घेत नाही तोपर्यंत, जो आम्हाला न्याय देत नाही तोपर्यंत.
नाही तर आम्ही फाशी घेऊ त्यांच्या इथं.
मात्र या गुन्ह्यामध्ये काही पुढारी आपली स्वतःची पोळी भाजून घेत आहे या.
हो, त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं नाही. आमच्या मुलाला न्याय पाहिजे ना, आम्हाला याच्यातून सुटका केली पाहिजे, एवढंच म्हणणं आहे आमचं. राजकारणाचा काय आम्हाला संबंध नाही.
मुलांनी शिक्षण कसं
आम्ही कष्ट करून मुलगा शिकवलाय, माफी मागतो त्यांची.
त्यांच्यामध्ये.
ज्यांनी दाखल केला त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
आमचा काही दोष नसताना याने आम्हाला अटक हे केलंय, आरोप केले आमच्यावर घेण्या देण्याचे यांनी.
म्हणजे आता जे काही गावकऱ्यांनी सांगितलं की अजित बाळू नवले हे जे काय आहे त्या कामावरती गेलेच नव्हते.
गेलेच नव्हते, गेलाच नव्हता तो.
मात्र त्यांनी
तरी बळच हे केलं त्याने, आमच्यावर दिली केस.
हा गुन्हा दाखल केला त्यांनी. ह्यो गुन्हा दाखल ते माग घेते नाही तवर आम्ही तिथंच बसणार आणि फाशी घेणार तिथं.
म्हणजे जे काही आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा पुतळ्याची विटंबना करायचा असा काही हेतू नव्हता किंवा ते जाणीवपूर्वक काही केलेलं नाही आहे. मात्र तरी पण राजकारणापायी तुमच्या
काय झालं असेल ते माफी मागतो
ते
मुलावरती गुन्हा
हात
काही झालं असेल ते माफी मागून आम्ही तेवढा गुन्हा त्यांनी मागं घ्यावा.
दाखल झालेला आहे.
बरोबर. मात्र त्यांना तो पुतळा काढायला सांगितला होता असं काही चर्चा चालू आहे.
आम्हाला काहीच माहीत नाही.
आम्हाला काहीच माहिती नाही, ती बघायला सुद्धा गेला नाही, पण त्यांनी बळजुबरीनं तो गुन्हा दाखल केला त्यांनी त्याच्यावर
आता तुमच्या घरी कोण कोण आहे आणि काय परिस्थिती आहे एकंदरीत?
नसताना. आम्ही दोन चार गाया पाळून आणि कसं बी कष्ट करून पोट भरितोय, कसं त्याला शिक्षण दिलं आणि त्याच्यावर आम्ही त्याला इंजिनियर केलं. आणि आज नाही त्यांनी मागं घेतलं तर आम्ही त्यांच्या फाशी घेऊ जाऊन.
मी दगडू केरू नवले, अजित नवले माझा नातू आहे.
काही चुकी झाली असेल.
काही त्याच्याकडून झालं असेल चुकी त्याबद्दल आम्ही माफी मागवतो. त्याच्यावरचा गुन्हा कमी करावा एवढं बोलून आम्ही दोन शब्द संपवतो.
आज या ठिकाणी पाडाळणे ग्रामस्थांच्या वतीनं साखळी उपोषण चालू झालं आहे. खरं तर 10 तारखेला माझा पुतण्या अजित नवले याच्यावरती जो ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला आहे, तो खरं तर यांचा काही दोष नसतानाही त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीसारखा गंभीर गुन्हा दाखल झाला आहे, याबद्दल खंत वाटते. आणि आज उभरती पोरं ज्यांचं आयुष्य सुरुवात व्हायची आहे त्यांचं आयुष्य संपवण्यासाठी राजकीय डाव रचला जातो, याचं मला वाईट वाटतंय. खरं तर मी आपल्या तालुक्यातले तिन्ही नेते, अमितदादा असेल किंवा वैभवभाऊ असेल किंवा किरणजी लामटे साहेब असतील, या सर्वांना विनंती करतो की इतकी कठोर शिक्षा देऊ नका, आपल्या राजकारणासाठी इतक्या छोट्या मुलाचं बळी देऊ नका. कृपया त्याला या या दोघांनाही मी अशी विनंती करतो की दोघांनाही याच्यातून तुम्ही मोकळं करा आणि त्यांना त्यांचं आयुष्य जगू द्या. जर का हे असं काही तुम्ही लक्ष देणार नसलात आमच्याकडं तर खरोखर आम्हाला आत्महत्येशिवाय खरोखर पर्याय नाही आहे. आज आज सगळं गाव सकाळपासनं उपोषणाला इथं बसलं आहे, परंतु आत्तापर्यंत सकाळपासून कुणीही आमच्याकडे लक्ष द्यायला आलेलं नाही. वगळता राजूर पोलीस स्टेशनचे फक्त 2 प्रतिनिधी आलेत, आमच्याकडं बघायला सुद्धा कोणी तयार नसेल तर आम्ही काय गुन्हा केला आहे असा की आमच्या गावाकडं तुम्ही बघायला सुद्धा येत नाही आहेत, तुम्ही विचारायला सुद्धा येत नाही आहेत. मी पुन्हा पुन्हा विनंती करतो की साहेब लक्ष घाला आणि याच्यातून या तरुणांना मोकळं करा, नाहीतर आम्ही खरोखर सांगतो की आम्ही आत्महत्येशिवाय आम्हाला पर्याय नाही, आम्ही खरोखर आत्महत्या करू शकतो, एवढंच बोलतो. पुन्हा विनंती करतो की अॅट्रॉसिटीसारखा गंभीर गुन्हा मागं घ्यावा आणि आमच्या मुलांना मोकळं करावं. त्याचप्रमाणे या जर आपले राज्य आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे सर्वांचेच दैवत आहेत, तुमच्या सर्वांचेच आपल्या दैवत आहेत. जर का अनावधानाने काही चूक झाली असेल, मी कालसुद्धा तालुक्यामध्ये उभं राहून चौकात माफी मागितली आहे, आज पुन्हा समाज बांधवांची मनापासून माफी मागतो की आम्हाला पदरात घ्या. जर अनावधानाने काही चूक झाली असेल तर ते पदरात घ्या आणि आमच्या ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा मागं घ्या, एवढीच विनंती करतो. थांबा.
आज या ठिकाणी आमच्या मौजे पाडाळणे गावामध्ये आमचे पाडाळणे ग्रामस्थ या ठिकाणी साखळी उपोषणाला या ठिकाणी बसलेले. आमच्या गावचे इंजिनियर अजित बाळू नवले यांना येत्या 10 तारखेला या ठिकाणी ॲट्रॉसिटी कायद्याखाली त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. अजित नवलेने देवगाव तिथेतील आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याच्या परिसरातील सुशोभीकरणाचं काम या ठिकाणी घेतलं होतं आणि ते काम करत असताना त्या संबंधित कामावर दुसरे इंजिनियर शैलेश पांडे हे या ठिकाणी काम बघत होते. फक्त या ठिकाणी अजितचा या ठिकाणी त्याचं ट्रायबलचं लायसन असल्यामुळं अजितच्या नावावर ते काम पडलं आणि संबंधित एजन्सी शैलेश पांडे या ठिकाणी ते काम करत होते. प्रत्यक्षात अजित त्या कामावर गेलेलाही नव्हता आणि अजितला ती साईट पण माहिती नव्हती. पण 10 तारखेला राजूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि त्या ठिकाणी काही आदिवासी बांधव या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या दिवशी सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलं की ती या पुतळ्याचं काम या ठिकाणी आमच्या इस्टिमेटमध्ये नाही आणि संबंधित ठेकेदारांनी आम्हाला कोणतीही पूर्वकल्पना न देता त्या ठिकाणी आराध्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा जो पुतळा होता तो पुतळा शेजारच्या हॉलमध्ये ठेवला आणि तिथं जो चौथरा होता तो JCBच्या माध्यमातून काढून त्या ठिकाणी दुसरं नवीन काम या ठिकाणी चालू झालं. म्हणजे त्या अनुषंगाने आदिवासी समाजाच्या या ठिकाणी भावना दुखावल्या गेल्या आणि त्यांनी या ठिकाणी पुतळा विटंबना झाली म्हणून राजूर पोलीस स्टेशनला या ठिकाणी पोपट चौधरी नावाच्या व्यक्तीने या ठिकाणी फिर्याद दिली आणि त्या फिर्यादीच्या अनुषंगाने राजूर पोलीस स्टेशन यांच्यावर या ठिकाणी जो ॲट्रॉसिटीचा अतिशय भयंकर असा गुन्हा दाखल केला, त्या गुन्ह्यामध्ये नाहक ह्या दोन्ही मुलांचा या ठिकाणी बळी जाणार आहे. तर आमचं या ठिकाणी या सर्व समाजाला आणि पोलीस प्रशासनाला एकच म्हणणं आहे की या मुलांवरला जो ॲट्रॉसिटीचा जो गुन्हा आहे तो गुन्हा या ठिकाणी मागं घेऊन या मुलांचं राजकीय भवितव्य उद्ध्वस्त होणार नाही याची काळजी सर्व समाजाने या ठिकाणी घेतली पाहिजे. या ठिकाणी तालुक्याचे आमदार किरण लामटे असतील, माजी आमदार वैभवराव पिचड असतील किंवा अमितजी भांगरे असतील, या सर्वांना आमच्या गावच्या वतीने या ठिकाणी विनंती की ह्या मुलांवरील ॲट्रॉसिटीचा गुन्हा कसा शिथिल होईल या दृष्टिकोनातून तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला पाहिजे आणि बैठकीच्या माध्यमातून तोडगा काढून या होतकरू मुलांना त्यांचं पुढील आयुष्य जगण्यासाठी आपण जर सहकार्य केलं तर निश्चितपणाने हा ॲट्रॉसिटीचा गुन्हा या ठिकाणी त्यांच्यावरला थोडासा शिथिल होऊ शकतो आणि त्यांना त्यांचं पुढचं आयुष्य या ठिकाणी जगू शकतं. आज या ठिकाणी पोलीस प्रशासनाला आमची विनंती की आम्ही या ठिकाणी जे साखळी उपोषण चालू केलेले आहे या साखळी उपोषणासाठी खऱ्या अर्थानं राजूर पोलीस स्टेशनचे PI यांनीसुद्धा या ठिकाणी आलं पाहिजे, तहसीलदारांनी या ठिकाणी आलं पाहिजे. ते जोपर्यंत या ठिकाणी या आंदोलनस्थळी येत नाही तोपर्यंत हे आमचं गावकऱ्यांचं हे साखळी उपोषण अशाच पद्धतीने या ठिकाणी चालू राहील. आणि पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती की आमचं जे या ठिकाणी मुलांवर जो ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे हा गुन्हा या ठिकाणी मागे घ्यावा ही विनंती करतो.
आज पाडळणे गावात जे काही साखळी उपोषण चालू आहे ते म्हणजे आमच्या अजित बाळू नवले याच्यावर जो ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला आहे यासाठी आम्ही सगळे पाडळणे गावकरी आज उपोषण करत आहोत. तर आमची एवढीच विनंती आहे की ज्या अजित नवलेवर जो काही ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल केला आहे तो या तिन्ही नेत्यांनी लक्ष घालून, विशेषतः आमचे जे काही नेते आहेत आमदार डॉक्टर किरण लामटे यांनी लक्ष घालून हा जो गुन्हा आहे हा मागं घ्यावा व आमच्या अजितला योग्य तो न्याय द्यावा.
तुम्ही एक आमदार लामटेचे कार्यकर्ते आहात, काही लामटे साहेबांना काही तुमच्याकडून काही निरोप गेला नाही?
नाही, आत्तापर्यंत निरोप गेला नाही आहे, पण आमची सगळं गावकऱ्यांच्या वतीनं विनंती आहे की त्यांनी थोडं जातीनं लक्ष घालून हा गुन्हा मागं घ्यावा.
अजित नवले यांच्यासोबत सहाय्यक म्हणून काम करणारे शैलेश पांडे यांच्यावर गुडघे प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया पार पडलेली असून त्यांना या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. दोन्हीही युवक एका सामान्य घरातून आलेले असून नव्यानं आपल्या कामाची सुरुवात करतच होते. ते अकोले तालुक्यातील कुटील राजकीय षडयंत्राचे बळी ठरले आहेत. अकोले राजकारणाची पातळी खालच्या स्तरावर जाताना दिवसेंदिवस दिसत आहे. अनवधानानं घडलेल्या प्रकाराला नको तितकं महत्त्व दिल्यामुळं आज दोन युवा उद्योजकांच्या कुटुंबावर मानसिक आघात झालाय.
माफी मागून हा प्रकार थांबवता आला असता, मात्र राजकीय पोळ्या भाजण्यासाठी लोक पुढे सरसावत या प्रकरणाला जातीय वळण दिल्यामुळं अकोले तालुक्यात दोन समाज एकमेकांपासून दूर जाताना दिसत आहे. आता अकोले तालुक्यात युवा ठेकेदारांवर ॲट्रॉसिटी सारखे गंभीर गुन्हे दाखल झाल्यामुळं युवा ठेकेदार आदिवासी भागात काम करण्यास धजावणार का, हा प्रश्न देखील आता ऐरणीवर आला आहे. news sahyadri express साठी संपादक भाऊसाहेब साळवेसह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.